नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आज तुमच्याशी प्रभू श्री रामचंद्र यांच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी तुमच्या समोर आहे. आज ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलाय. आज दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटं आणि आठ सेकंदापासून तर बारा वाजून तीस मिनिटं बत्तीस सेकंदापर्यंत श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा हा साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे नेमकं या दरम्यान आज रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मग प्रश्न असा आहे की दहा हजार वर्षापूर्वी श्रीरामांचा जन्म झाला आणि दहा हजार वर्षानंतर देखील आज भारतामधला प्रत्येक व्यक्ती आनंदाने, उत्सवाने श्रीरामाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहतोय. असं काय केलं असेल श्रीरामाने की ज्याच्यामुळे दहा हजार वर्षानंतर देखील आज प्रत्येक व्यक्ती त्यांच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहतोय. <clears throat> साधारणतः आज अयोध्येमध्ये पन्नास हजार कोटीपेक्षा पण जास्त खर्च करून या रामाच्या प्रतिष्ठेची, प्राणप्रतिष्ठेची तयारी करण्यात येत आहे. साधारणतः तीनशे पन्नास पेक्षा पण जास्त इमारती आज त्या ठिकाणी सजवण्यात आल्या आहे आणि पूर्ण भारत देशामध्ये एक आनंदाचा, उत्साहाचा असा एक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. मग रामाबद्दल बरेचसे असे त्यांचे गुण सांगण्यात येतात, पण त्यांचा अभ्यास करत असताना मला जाणवलेला एक गुण की ज्या गुणामुळे राम श्रीराम झाले आणि तो गुण म्हणजे त्यांची त्याग करण्याची प्रवृत्ती. त्यांना त्यागमूर्ती असं म्हणण्यात येतं. ज्याप्रमाणे आज अयोध्यामध्ये, पूर्ण भारत देशामध्ये आज आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, तसंच वातावरण अयोध्यामध्ये होतं की ज्या वेळेस राजा दशरथ यांनी घोषित केलं की राम या अयोध्येचा राजा होणार आहे. प्रत्येक जनसामान्यामध्ये आनंदाचं वातावरण झालं, कारण त्यांच्या मनातील व्यक्ती आज त्या अयोध्येचा राजा होणार होता. पण ज्यावेळेस पूर्ण उत्सवाची तयारी सुरू झाली आणि विधी करण्याची वेळ आली, त्यावेळेस वशिष्ठ ऋषी यांच्या <clears throat> देखरेखीखाली श्रीरामांचा दुग्धाभिषेक चालू होता आणि त्याच वेळेस कैकेयीच्या महालामधून राजा दशरथ यांना बोलवण्यात आलं. राजा दशरथ ज्यावेळेस कैकेयीकडे गेले त्यावेळेस कैकेयींनी राजा दशरथ यांना सांगितलं की तुम्ही मला जे दोन वर दिले होते त्या वराची आज तुम्ही पूर्तता करा. दशरथ राजाला प्रश्न पडला की आज पूर्ण अयोध्या हा सण उत्सव साजरा करतोय, त्यांचा आवडता, त्यांचाच नव्हे तर कैकेयीचा देखील आवडता राम आज अयोध्येचा राजा होतोय, तरी देखील अशा वेळेस कैकेयींनी मला वर मागावे. पण ते राजा दशरथ होते, रघुकुल होतं की प्राण जाय पर वचन न जाय, म्हणून त्यांनी त्यावेळेस कैकेयीला म्हटलं की तुझे जे कोणते दोन वर आहेत ते तू मला माग. कारण ज्यावेळेस राक्षसांबरोबर बऱ्याच काळापूर्वी युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये राजा दशरथ यांना कैकेयींनी सहकार्य केलं होतं आणि त्या सहकार्याच्या प्रित्यर्थ राजा दशरथनी त्यांना हे दोन वर दिले होते. आणि ते दोन वर ज्यावेळेस कैकेयींनी मागितले त्यावेळेस राजा दशरथ हतबल झाले, कारण वर असे होते. कैकेयी म्हणाली, मला पहिला वर हवा आहे की माझा भरत या अयोध्येचा राजा झाला पाहिजे आणि दुसरा वर राम चौदा वर्ष वनवासात गेला पाहिजे. त्यावेळेस राजा दशरथ कोसळून खाली पडले, कारण हे वर असे होते की जर रामाला वनवासात पाठवावं तर राम हा त्यांच्या प्राणापेक्षा पण त्यांना प्रिय होता, ते त्यांना पाठवू शकत नव्हते. आणि जर यदा कदाचित जर रामाला आपण वनवासात पाठवलं नाही तर जी वचनपूर्ती करायची होती ती भंग होणार होती, की जे बऱ्याच काळांपासून रघुकुल चालत आलं होतं की प्राण जाये पर वचन न जाये, ते वचन भंग होणार होतं. अशा अशा धर्माच्या संकटात राजा दशरथ सापडले होते. त्यांना प्रश्न पडला आता काय करावं. आणि अशाच वेळेस त्या महालामधून रामाला त्या ठिकाणी कैकेयींनी बोलवून घेतलं. राम ज्यावेळेस त्या ठिकाणी आले त्यांनी बघितलं कैकेयी माता बाजूला उभी आहे, राजा दशरथ खाली बसलेले आहेत, बोलत नाहीये. त्यांनी भरपूर बोलण्याचा प्रयत्न केला रामाने त्यांच्याशी, पण राजा दशरथ त्या ठिकाणी एकही शब्द बोलत नव्हते, कारण त्यांना प्रश्न पडला होता की आपल्या आवडत्या रामाला आपण वनवासात पाठवण्याची आज्ञा कशी द्यावी. आणि त्याच वेळेस कैकेयींनी रामाला सांगितलं की तुमचे वडील म्हणजे राजा दशरथ हे हतबल यामुळे झालेत, ते एका धर्मसंकटात सापडले. त्यांना मी दोन वर मागितले आणि ते दोन वर पूर्ण करण्यासाठी आज त्यांच्या मनाची तयारी नाही. त्यावेळेस रामाने आपल्या मातेला म्हणजे कैकेयी मातेला त्यांनी विचारलं. महत्वाचा प्रश्न लक्षात घ्या, रामाची कैकेयी ही सावत्र आई होती तरी देखील आपल्या आईपेक्षा जास्त प्रेम ते कैकेयी मातेवर करत होते. आणि इव्हन कैकेयी माता पण सर्वात जास्त प्रेम रामावरतीच करत होत्या, तरी देखील असा प्रसंग का उद्भवला? तर काही लोकांनी म्हणजे पर्टिक्युलरली मंथराने त्यांच्या कानामध्ये विष घालवलं की जर यदा कदाचित राम जर राजा झाला तर तुला वागणूक जी आहे ती चांगल्या प्रकारे मिळणार नाही. आणि अशा प्रकारे कैकेयीचं मत प्रवाह त्यांनी बदलून टाकला आणि एका रात्रीतून हा मत प्रवाह बदलला गेला. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी की ज्या दिवशी रामाचा राज्याभिषेक होता त्या दिवशीच कैकेयींनी हे दोन वर मागितले. आणि वर मागत असताना देखील त्यांनी दशरथ राजाला रामाची शपथ दिली, कारण कैकेयीला माहीत होतं की रामाची शपथ कोणत्याही परिस्थितीमध्ये राजा दशरथ मोडणार नाही. आता हा कैकेयीचा विचार झाला. तशा पद्धतीने जर विचार केला तर राजा दशरथ वचन भंग कधीच करणार नव्हते. फक्त त्यांना तो प्रश्न होता की आपण रामाला सांगणार कसं. आणि त्याच वेळेस कैकेयींनी रामाला सांगितलं की राजा दशरथ यांनी मला दोन वर दिले आणि त्यातला पहिला वर असा आहे की भरतला राज्य देण्यात यावं, भरतला अयोध्येचा राजा करण्यात यावं. त्याच वेळेस रामाने विचारलं, माते दुसरा वर काय? त्यावेळेस कैकेयीने सांगितलं, दुसरा वर आहे की तुला म्हणजे रामाला चौदा वर्ष वनवासात जावं लागणार आहे. त्याला त्या ठिकाणी एका तपस्वीप्रमाणे चौदा वर्ष वनात कंदमुळं खाऊन राहावं लागणार आहे. इतिहासकार सांगतात की ज्यावेळेस कैकेयीने असे दोन वर सांगितले त्यावेळेस रामाच्या चेहऱ्यावरील हावभाव यत्किंचितही बदलले नव्हते. की जो व्यक्ती या पूर्ण पृथ्वीतलाचा राजा होणार होता, लक्षात घ्या, अयोध्येचा राजा म्हणजे एका फक्त राज्यापुरता मर्यादित नव्हता. जो व्यक्ती अयोध्येचा राजा होणार तो पूर्ण पृथ्वीतलाचा राजा होणार असा त्याचा अर्थ होता. म्हणजे पूर्ण पृथ्वीतलाचं वैभव ज्यांच्या पायाशी होतं त्या व्यक्तीने एका सेकंदामध्ये, एका क्षणामध्ये त्या राज्याचा त्याग केला. आणि म्हणून इतिहासकार सांगतात की त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव यत्किंचित देखील बदलले नव्हते, असे ते श्रीराम होते. त्यावेळेस ते मातेला म्हणाले, माते बस एवढंच, आणि एवढ्यासाठी हा पूर्ण अट्टहास, मी लगेच वनामध्ये जायला निघतो. आणि त्यांनी आपले मातेचं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेत असताना ते कैकेयी मातेला म्हणाले, आज तुम्ही मला उपकृत केलं. का उपकृत केलं? तुमच्यामुळं माझ्या चार गोष्टी साध्य झाल्या. मग कैकेयी मातेने विचारलं, कोणत्या चार गोष्टी? पहिली गोष्ट, माझा जो आवडता भाऊ आहे भरत, तो आज अयोध्येचा राजा होणार. दुसरी, माझ्या वडिलाची जी आज्ञा आहे ती आज्ञा मी तुमच्यामुळं आज मी ती पूर्ततेला नेणार. तिसरं, माझ्या आईची जी इच्छा आहे ती आज ती पूर्ण होणार. आणि चौथी आणि जी सगळ्यात महत्वाची ती म्हणजे चौदा वर्ष ज्यावेळेस मी वनवासात राहणार त्यावेळेस वनामध्ये जंगलांमध्ये जे ऋषीमुनी राहतात त्यांचं मला दर्शन होणार. अशा या चार गोष्टी माते तुझ्यामुळे आज मला प्राप्त झाल्यात, त्यामुळं मी उपकृत झालो, असं म्हणून ते वनामध्ये जायला निघाले. आणि जात असताना त्यांनी आपल्या वडिलांचं म्हणजे राजा दशरथला नमस्कार केला. त्याच वेळेस जगातील एकमेव दशरथ राजा असे पिता होते की जे मनातून रामाला सांगत होते की तू माझं ऐकू नकोस, माझी आज्ञा मोडून टाक, विरोध कर, तू वनात जाऊ नको. पृथ्वी तलावावरती आतापर्यंत झालेले एकमेव असे वडील आहेत की जे मुलांनी ऐकू नये असं म्हणत होते. अदरवाईज प्रत्येक वडिलाला वाटतं की आपल्या मुलांनी आपलं ऐकायला पाहिजे, पण ते एकमेव असे वडील होते की जे रामाला सांगत होते तू माझं ऐकू नकोस. पण ते राम होते. वडिलाला वचन दिलं ते दिलं, आज्ञा ती आज्ञा, कोणत्याही परिस्थितीमध्ये आज्ञा पाळायची असं म्हणून राम निघाले. निघाल्यानंतर त्यांनी त्यांच्या आईचं म्हणजे कौशल्य मातेचं दर्शन घेतलं आणि आईची परवानगी घेतली की आई, मला माझ्या वडिलांनी आज्ञा दिली की मला चौदा वर्ष वनात जायचंय आणि म्हणून मी निघालोय. त्यावेळेस कौशल्या मातेचे काही शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. कौशल्या माता म्हणाली की राम, तू मला प्राणापेक्षा प्रिय आहे. माझी पण इच्छा आहे की मी तुझ्याबरोबर वनामध्ये यावं, तुझ्याबरोबर राहावं, पण मी येऊ शकणार नाही, कारण माझे जे पती आहे राजा दशरथ ते इथे आहेत आणि प्रत्येक पत्नीचं कर्तव्य आहे की आपला पती जसा असेल तसा असेल आहे त्या परिस्थितीमध्ये प्रत्येक क्षणाला प्रत्येक पत्नीने आपल्या पतीबरोबर राहायला पाहिजे. म्हणून मला माझ्या पतीबरोबरच राहावं लागणार आहे, म्हणून मी तुझ्याबरोबर येऊ शकणार नाही. असं म्हणून रामाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि राम वनामध्ये जायला निघाले. तेवढ्यात सीता माता देखील रामाबरोबर वनामध्ये जायला निघाल्या. त्यावेळेस रामाने सीतेला विचारलं, सीते तू का बरं माझ्याबरोबर येतेस? त्यावेळेस सीता माता म्हणाली की तुम्ही जिथं जाणार त्या ठिकाणी मी तुमच्याबरोबर येणार. आणि असं म्हणून त्यांनी कौशल्य माताचे दर्शन घेतलं. त्यावेळेस कौशल्य मातेने देखील तोच प्रश्न सीतेला विचारला की सीते, वनवास तर रामाला झालाय, तू का बरं त्याच्याबरोबर चाललीस? त्यावेळेस सीते मातेने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. सीता माता म्हणाली की माता, तुम्ही आत्ताच श्रीरामांना सांगितलं की तुमचे पती आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या काळामध्ये जसे असतील तसे तुम्ही त्यांच्याबरोबर राहणार, कारण प्रत्येक पत्नीने आपल्या पतीबरोबर राहणं हा प्रत्येक पत्नीचा धर्म आहे. म्हणून मी पण श्रीरामाची पत्नी आहे आणि मला देखील त्यांच्या प्रत्येक परिस्थितीबरोबर बरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी त्यांच्याबरोबर वनात जाणार. अशा या त्यागमूर्ती होत्या. म्हणून सीता माता रामाबरोबर वनात जायला निघाल्या. त्याच वेळेस लक्ष्मण आले आणि लक्ष्मण म्हणाले की भाऊ, मी पण तुमच्याबरोबर वनामध्ये येणार. त्यावेळेस राम म्हणाले, नाही, वनवास तर मला झालाय, तू का बरं येणार? त्यावेळेस लक्ष्मणाचं उत्तर आहे, मोठा भाऊ ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्यांची सेवा करणं हे लहान्या भावाचं कर्तव्य आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर वनात येणार. आणि असं म्हणून त्यांनी आपल्या माता सुमित्राचं दर्शन घेण्यासाठी ते गेले आणि सुमित्रा <clears throat> Sumitra माताकडून त्यांनी परवानगी घेतली. त्यावेळेस लक्षात घ्या, सुमित्रा माता म्हणजे रामाच्या सावत्र आई होत्या, कारण कौशल्या ह्या रामाच्या आई, सुमित्रा माताचे लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे दोन पुत्र आणि कैकेयीचा भरत. तर त्यावेळेस कौशल सॉरी त्यावेळेस सुमित्रा माताचा त्यांनी परवानगी घेतली. त्यावेळेस सुमित्रा माताचे शब्द आहेत, काय शब्द आहेत की लक्ष्मणा, राम हा तुझा मोठा भाऊ आहे, प्रत्येक क्षणाला प्रत्येक वेळेला त्यांची सेवा कर आणि विशेष म्हणजे वनामध्ये मी असणार नाहीये, तर आता तुझ्या मोठ्या भावाची पत्नी म्हणजे सीताच ही तुझी माता आहे. कारण आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये मोठ्या भावाची पत्नी ही माते समान असते, तर ती तुझी आता माता आहे, तर मातेचं रक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे, असं म्हणून लक्ष्मणाला त्यांनी परवानगी दिली आणि लक्ष्मण वनामध्ये जायला निघाला. जात असताना त्यांनी रामाकडून आज्ञा घेतली की मी माझ्या पत्नीला सांगून येतो. वाक्य व्यवस्थित ऐका, पत्नीला सांगून येतो, विचारून येतो नाही. त्यांनी पत्नी उर्मिलाला सांगितलं की मी रामाबरोबर वनवासात चाललोय आणि चौदा वर्ष वनवास करून मी परत येतो, असं म्हणून ते रामाबरोबर निघाले. तिघं वनामध्ये गेल्यानंतर काही काळानंतर, काही दिवसानंतर एक दुर्दैवाची घटना घडली की राजा दशरथ जे होते त्यांचा मृत्यू झाला. कारण तुम्हालाही माहीत असेल की राजा दशरथला श्रावणबाळांचे आईवडील यांचा शाप होता की पुत्रवियोगाने तुमचा मृत्यू होईल, आणि तो शाप खरा ठरला. आणि अजून दुर्दैवाची दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस भरत आणि शत्रुघ्न हे कैकेयी देशामध्ये अश्वपती राजा जे की कैकेयीचे वडील होते यांच्याकडे गेले होते. म्हणजे ज्यावेळेस राजा दशरथचा मृत्यू झाला त्यावेळेस राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्नपैकी कोणीही त्यांच्याजवळ नव्हते. ही फार खेदाची बाब आहे. आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर ज्यावेळेस भरत अयोध्येमध्ये आले त्यावेळेस त्यांना कळालं की आपल्या वडिलांचा मृत्यू झाला आणि मृत्यूला कारणीभूत आहे आपली आई कैकेयी. कारण कैकेयीने वर मागितले म्हणून रामाला जो प्रिय भाऊ आहे आपला त्याला वनवासात जावं लागलं आणि आपल्या वडिलांचा मृत्यू झाला. त्याच वेळेस भरतने त्यांच्या आईला सांगितलं की आजपासून तू माझ्यासाठी मेलीस आणि मी तुझ्यासाठी मेलो, कारण मला रामापेक्षा प्रिय काहीच नाहीये. आणि असं म्हणून ते स्वतः वनवासात निघाले की मी रामाला अयोध्येमध्ये घेऊन येणार आणि रामालाच या अयोध्येचा राजा करणार. आणि त्याच वेळेस त्यांच्याबरोबर सीतामातेचे वडील जनक राजा, वशिष्ठ ऋषी, शत्रुघ्न हे सगळे वनामध्ये गेले आणि रामाला भेटून त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही अयोध्येला यावं आणि तुम्हीच त्या ठिकाणी राजा म्हणून बसावं. बघा, एखाद्याला जर एवढं वैभव किंवा राज्य मिळाल्यानंतर देखील ते सोडून ते रामाच्या चरणाजवळ आले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्हीच त्या अयोध्येचे राजे आहेत, तुम्ही त्या ठिकाणी यावं. पण त्यावेळेस राम म्हणाले, नाही, मी माझ्या वडिलांना आज्ञा दिली आहे, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या आज्ञेचं उल्लंघन करणार नाही. त्यावेळेस भरत म्हणाले की ज्या वडिलांना तुम्ही वचन दिलंय ते वडीलच आता ह्या जगामध्ये नाहीये, मग ते वचन का बरं पाळायचं? त्यावेळेस रामाने सांगितलं की ज्या व्यक्तीने जिवंतपणे मला जे वचन दिलं ते मृत्यूनंतर जर मी ते पाळलं नाही तर त्यांना किती वाईट वाटल, म्हणून मला ते कोणत्याही परिस्थितीमध्ये ते वचन पाळायचंय आणि मी अयोध्येला येऊ शकत नाही, म्हणून भरत तू आता चौदा वर्ष त्या ठिकाणी राज्य कर. आणि ज्यावेळेस भरतला हे कळालं की राम कोणत्याही परिस्थितीमध्ये यायला तयार नाही, त्यावेळेस त्यांनी रामांच्या पादुका घेतल्या आणि त्या पादुका घेऊन ते अयोध्येला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या पादुका राजसिंहासनावर ठेवल्या आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी राज्य केलं. आणि विशेष म्हणजे आपला मोठा भाऊ वनामध्ये राहणार आहे, तो जमिनीवरती झोपणार आहे, कंदमुळं खाणार आहे, म्हणून तशाच प्रकारचं जीवन भरत जगले चौदा वर्ष. ते देखील बाहेर एक झोपडी बांधून त्याच ठिकाणी कंदमुळं खाऊन जमिनीवरती झोपले आणि अशा प्रकारे त्यांनी चौदा वर्ष राज्य केलं. हा असा हा त्यांचा त्याग होता. म्हणजे एकीकडे सीतामातेचा त्याग, त्यानंतर लक्ष्मणाचा त्याग आणि इकडे भरतचा त्याग. आणि एवढं झाल्यानंतर वनवास पूर्ण होत असताना रावणाबरोबर रामाचं युद्ध झालं, रावणाचा वध करून ज्यावेळेस राम अयोध्येत परत आले त्यावेळेस भरत, शत्रुघ्न, कैकेयी माता, सुमित्रा माता, कौशल्या माता रामाची आतुरतेने वाट पाहत होते. ज्याप्रमाणे आज पूर्ण भारत देश राम प्राणप्रतिष्ठेची वाट पाहतोय त्याचप्रमाणे सगळे वाट पाहत होते. आणि राम ज्यावेळेस त्या ठिकाणी आले, आल्याबरोबर त्यांनी सर्वप्रथम कैकेयी मातेचं दर्शन घेतलं. त्यावेळेस कैकेयी मातेला फार वाईट वाटलं की ज्या रामाला मी चौदा वर्ष वनात पाठवलं, जो कंदमुळं खाऊन जगला, जो जमिनीवरती झोपला, पायी चालला, पायामध्ये कसल्याही प्रकारचे पादुका वगैरे नसताना पायामध्ये काटे मोडले, असा त्रास मी ज्या रामाला दिला त्याने आल्याबरोबर माझं सर्वप्रथम दर्शन घेतलं. त्यावेळेस कैकेयी मातेला कळालं की आपल्याकडून किती मोठी चूक झाली. पण इतिहासकार सांगतात की अशा प्रकारची चूक झाली, अशा प्रकारचा अधर्म झाला, म्हणूनच त्या ठिकाणी धर्माची उत्पत्ती झाली, धर्मस्थापना झाली आणि एका एका त्यागमूर्तीमुळं रामाचं रूपांतर श्रीरामामध्ये झालं, प्रभू श्रीरामचंद्रामध्ये झालं आणि त्यानंतर रामाने त्या ठिकाणी अयोध्येला आपलं राज्य केलं. अशा प्रकारे ही एक फार मोठी त्यागमूर्ती होती. म्हणूनच हजारो वर्षानंतर, साधारणतः दहा हजार वर्षानंतर देखील प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती रामाचं राज्य आहे. आजही प्रत्येक जण रामावरती प्रेम करतोय, कारण त्यांनी मानवाच्या उद्धारासाठी अशा प्रकारचा त्याग केला आहे. म्हणून त्या श्रीरामाला आमचं नमन. धन्यवाद.